मुंबई हे केवळ शहर नाही, ती एक धावणारी व्यवस्था आहे, ज्याचं प्रत्येक यंत्र आपल्या वेळेवर योग्य दिशेने फिरणं गरजेचं आहे. या व्यवस्थेचा अविभाज्य भाग म्हणजे elphinstone पूल. दिवसाच्या कोणत्याही प्रहरी जा, हा पूल नेहमी गजबजलेला दिसतो. एकोणीसशे तेरा पासून परळ आणि प्रभादेवी सारखे महत्त्वाचे भाग जोडणारा हा पूल केवळ वाहतुकीचा मार्ग नाही, तर हजारो लोकांच्या रोजच्या जगण्याचा एक भाग आहे. आता हा पूल दोन वर्षांसाठी बंद होतोय आणि त्याच्याऐवजी डबल डेकर पूल बांधण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विकास हवाच, पण विकासाचं स्वरूप लोकांचं आयुष्य अवघड करत असेल तर त्याचा पुन्हा विचार करायला हवा. कारण या पुलाच्या बंदीचा फटका केवळ वाहन चालकांनाच नाही, तर रुग्ण, विद्यार्थी, व्यापारी, पादचारी सगळ्यांनाच बसणार आहे. सरकारच्या या निर्णयाचे काय परिणाम होणार आहेत जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. वरळी शिवडी उन्नत मार्गिकेच्या म्हणजेच वरळी शिवडी कनेक्टरच्या कामासाठी या ब्रिटिशकालीन एकशे पंचवीस वर्ष जुन्या पुलाचं पुनर्बांधणीचं काम हाती घेण्यात आलंय. elphinstone पूल आता दोन वर्षांसाठी वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार असून त्या ठिकाणी डबल डेकर ब्रिज उभारण्यात येणार आहे. एम एम आर डी एच्या माध्यमातून हे काम सुरू होणार आहे. या नवीन डबल डेकर पुलाचं कारण दिलं गेलं वरळी शिवडी कनेक्टर आणि अटल सेतूशी जोडणी. वरच्या स्तरावर गाड्यांसाठी आणि खालच्या भागात मेट्रोसाठी मार्ग ठेवण्यात येणार आहे. प्रकल्प मोठा आहे, पण त्यासाठी जी मुंबईकरांची रोजची झगडणारी जीवनशैली मोडून पडते त्याकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. प्रशासन म्हणतंय हे भविष्यासाठी गरजेचं आहे, मात्र त्या भविष्याच्या नावाखाली वर्तमानात लोकांच्या सहनशक्तीची परीक्षा घेतली जाते. दोन वर्षांचा बंद कालावधी म्हणजे केवळ वेळ नाही, तर लोकांच्या सवयी, वेळापत्रकं, घरचं आणि ऑफिसचं संतुलन सगळंच कोलमडणार आहे. एस टी बस सेवा पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे, पण त्याच मार्गावर आधीच ताण आहे. लोकलने प्रवास करणाऱ्यांना पुलाचा उपयोग होणार नाही आणि त्यांना अधिक चालावं लागणार आहे. वाहन चालक, टॅक्सी, दुकानदार यांना उत्पन्नात मोठा फटका बसेल. विशेषतः या भागातील विविध रुग्णालयांमध्ये जसे की K M, Tata, Wadia, Nair, Global, Wockhardt दैनंदिन हजारो रुग्ण ये जा करत असतात. elphinstone पूल हा त्यांच्यासाठी वेळ वाचवणारा, थेट आणि जलद पोहोच देणारा मार्ग होता. मात्र आता तोच बंद होणार असल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठीचा प्रवास अधिक वेळखाऊ ठरणार आहे. ट्रॅफिकमध्ये अडकलेली ॲम्ब्युलन्स म्हणजे अनेकदा रुग्णाच्या जीवावर बेतणारी वेळ असते. यामध्ये इमर्जन्सी केसेस, अपघात, हार्ट अटॅक, स्ट्रोक अशा अनेक प्रसंगी दोन मिनिटांचाही विलंब जीवघेणा ठरतो. एकीकडे मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर वाढवतो म्हणणाऱ्या यंत्रणा दुसरीकडे रुग्णवाहिकांना पर्यायी मार्ग देण्यात अपयशी ठरतायत. पुलाची बंदी केवळ रस्त्यांची नाही, तर ती एका आरोग्य व्यवस्थेच्या झुळुकीवरही आदळणारी एक संकटाची लाट आहे. फक्त हॉस्पिटलच नाहीत, तर शाळा, कॉलेजेस, ऑफिसेस, लहान कारखाने, बाजारपेठा यांचा तुटलेला संपर्क नागरिकांच्या प्रत्येक बाबतीत अडथळा ठरणार आहे.
दुकानांमध्ये ग्राहकांची संख्या घटेल, कारण लांबून येणं त्रासदायक होईल. ऑफिसला वेळेवर पोहोचण्यासाठी आधीच निघावं लागेल आणि तेही अनिश्चित वेळेचा प्रवास करून. विद्यार्थ्यांना परीक्षा, लेक्चरसाठी वेळेवर पोहोचणं कठीण होईल. शिवाय बऱ्याच पालकांची ही तक्रार असेल की पुलाची अनुपलब्धता म्हणजे लहान मुलांसाठी जास्त वेळ रस्त्यावर घालवणं म्हणजे थकवा आणि असुरक्षितता. यामध्ये अग्निशमन दलाच्या गाड्याही अडकतील, ज्यामुळे अपघात किंवा आग लागल्यास मोठ्या संकटांना सामोरं जावं लागेल. पादचाऱ्यांबद्दल तर विशेष चिंता आहे. elphinstone पूल ही एक महत्त्वाची पादचारी लिंक आहे. आता तेव्हा लोकांना अधिक चालावं लागेल, कधी अरुंद गल्ल्यांतून जावं लागेल, जे रस्ते अपघात प्रवण आहेत. रस्त्यावरचे फुटपाथ आधीच व्यापाऱ्यांनी, गाड्यांनी अडवले आहेत. त्यामुळे वयोवृद्ध, अपंग, लहान मुले यांना फार मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. या पुलाचा भार आता करी रोड ब्रिज आणि लोअर परेल ब्रिजवर पडणार आहे. दादर पश्चिमेकडे आधीच असणारी वाहतूक कोंडी आता अधिक तीव्र होणार आहे. लोअर परेल एस टी डेपोमधून निघणाऱ्या सर्व एस टी बसेसना आता वळसा घालून दादरला जावं लागणार आहे, ज्यामुळे वेळ आणि इंधन खर्च मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. लोकल ट्रेनची कनेक्टिव्हिटीही या पूल बंदामुळे विस्कळीत होणार आहे. प्रभादेवी म्हणजेच पूर्वीचे elphinstone road आणि परळ स्टेशन जोडणारा हा पूल नसल्यामुळे लोकांना, लाखो प्रवाशांना स्टेशन बदलताना अधिक वेळ लागणार आहे. गर्दी वाढणार आहे आणि त्यामुळे चेंगराचेंगरीचे धोके देखील निर्माण होऊ शकतात. या सर्व गोंधळात एक महत्त्वाचं निरीक्षण म्हणजे हा प्रकल्प सुरू करण्याआधी पर्यायी मार्गांचे सुसज्जीकरण करण्यात आलं नाही. ना रस्ते रुंद करण्यात आले, ना सिग्नल व्यवस्थित केले गेले. नागरिकांच्या सूचना मागवण्याची प्रक्रिया केवळ औपचारिक ठरत आहे, कारण निर्णय आधीच घेतलेला आहे. elphinstone पुलाच्या बंदीमुळे परिणामी संपूर्ण सेंट्रल मुंबईतील वाहतुकीचं चित्र बदलणार आहे. सकाळ संध्याकाळची ट्रॅफिक म्हणजे केवळ वेळेचा अपव्यय नाही, तर मानसिक थकवा आणि आर्थिक नुकसानही आहे. तसेच पर्यावरणीय बाजूनेही पाहिलं तर ही वाहतूक वाढल्यामुळे इंधनाचा अपव्यय आणि वायू प्रदूषण वाढणार आहे हे निश्चित. एकीकडे प्रशासन डबल डेकर सारख्या नाविन्यपूर्ण प्रकल्पांचं प्रदर्शन करतंय, तर दुसरीकडे स्थानिकांचे प्रश्न दुर्लक्षित आहेत. एकूणच नियोजनाचा अभाव आणि आधी तोडा मग जोडा ही कार्यपद्धती विकासाचा अर्थच संपवते. मुंबईमध्ये गेल्या काही वर्षांत बरीच पायाभूत कामं सुरू झाली, पण ती वेळेत पूर्ण झाली नाहीत. त्याच अनुभवावरून नागरिकांमध्ये भीती आहे की हा प्रकल्पही लांबेल आणि काम लांबण्याचा अर्थ दोन वर्षांचा त्रास पाच वर्ष होईल. यामध्ये कोणतीही भरपाई, नुकसान भरपाई, पर्यायी उपाय पुरेसे नसल्यामुळे हा विकास सामान्य माणसासाठी आघातच ठरतो.
ही सगळी समस्या पाहता असं वाटतं की elphinstone पुलाचं बंद करणं हे एखाद्या अवयवाचं शस्त्रक्रिया केल्यासारखं आहे, पण पर्यायी अवयव तयार न करता थेट कापल्यासारखं आहे. वरळी शिवडी कनेक्टर, अटल सेतू या महत्वाकांक्षी प्रकल्पांची जोडणी म्हणत ही कामं सुरू केली जात आहेत, पण सामान्य नागरिकांचा रोजचा प्रवास, आर्थिक उत्पन्न आणि सुरक्षितता याचं काय? विकास म्हणजे फक्त रस्ते रुंद करणं नाही, तर लोकांच्या जीवनात सहजतेचा रस्ता तयार करणं असावं लागतं. शेवटी मुंबईकरांची सहनशीलता ही जरी प्रशंसनीय असली तरी तिचा गैरवापर करून शहरावर ताण देणं योग्य नाही. elphinstone पूल हा केवळ एक लोखंडी पूल नव्हता, तो हजारो आयुष्यांमधील सहजतेचा दुवा होता. तो तुटतोय आणि त्या बदल्यात निर्माण होणाऱ्या डबल डेकर पुलासाठी शहराला जेवढं मोल मोजावं लागणार आहे त्याची किंमत विकासाच्या नावाखाली झाकून ठेवणं अन्यायकारक आहे. नागरिकांनी आवाज उठवला पाहिजे आणि प्रशासनाने जनतेच्या जीवनशैलीच्या त्रासांना केंद्रस्थानी ठेवून काम करायला हवं. नाहीतर elphinstone पूल कोण बनतंय फूल या प्रश्नाचं उत्तर केवळ एक व्यंगचित्र ठरेल. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा. तसंच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.